मी आणि प्रेरणा येणार होतो Kolhapur आतल्या महाद्वार रोडला बाप्पांच्या मूर्तीच्या डेकोरेशनच्या खरेदीसाठी. रस्त्यावर येत असताना भली मोठी कमान बघितलो, शार्पेनची कोण लावले म्हणलो. कलकल ग्रुपचा विषय बघा यो. या वर्षीचं डेकोरेशन प्रेरणाकडे असल्यामुळे लईच बिझी होती. महाद्वार रोडवर Kolhapurकरांची गर्दी बघून मला आठवलं माझे सासू पण येणार होते खरेदीला. ह्यांना त्रिशूल एक लय आवडला, आल्यापासून घेऊन बसलेले. सुट्टी द्यायची नाही म्हणले खरेदीला, हे पण आण, ते पण आण, सगळं. या दिवसात Kolhapur आत प्रत्येक दुकान तुडुंब भरल्या आणि इथंच वरती माझ्या मित्राचं एक दुकान होतं कापडांचं आणि त्यांच्याकडे या व्हरायटी मध्ये बाप्पासाठी ज्वेलरी पण आहे. बघितलो तर काय ह्या दोघी बुक्का पाडाल्या पूर्ण. मग तसंच तिथून पुढे आई अंबाबाईचं दर्शन घेऊन आम्ही निघलो पुढे पापाई तिकटीला. तिकटी बघितलो गर्दी का काय काय विषय म्हणलो. गणपती उत्सवापर्यंत Kolhapur आत ढगाच विषय. तसंच मग Kolhapur महानगरपालिकेच्या बरोबर समोरच्या गल्लीत घुसलो, तिथं लई डेकोरेशन साहित्य मिळते. खरेदी एक ढीक केल्या, फोम, हार, फुलं, डेकोरेशन साहित्य. आबा ज्या उंचवडा फोम घेतलाय भावाने मी घरात. डेकोरेशनची खरेदी करताना मला आसमान दाखवले ना, माझं काय हालत झाल्या बघा. तेवढ्यात पाऊस आला, पाच मिनिटं आला, पण सगळ्यांनी सामसूम करून घ्या. खरेदी बंद, चलो घर, टाटा बाय बाय. मग आता हे साहित्य घेऊन डेकोरेशन पुढच्या व्लॉग मध्ये शंभर टक्के.